रसिक श्रोत्यांना Nandkumar Bhanangचा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, सध्या या भारतभूमध्ये जगातील या सर्वात मोठ्या लोकशाही देशामध्ये लोकशाहीतील महापर्व किंवा the biggest event in India लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि या निवडणुकीतून आपल्याला या देशाला एक सुदृढ, एक भक्कम आणि लोकहिताचं संवर्धन करणारं सरकार निवडून द्यावायचं आहे. निवडणुकीतील तसे अर्धे अधिक टप्पे पण संपलेले आहेत, पण त्यातून पुढे आलेली एक चिंताजनक गोष्ट म्हणजे मतदानाची टक्केवारी ही अतिशय कमी आहे सध्या. याला कारणीभूत कदाचित मतदारांची उदासीनता, बेपर्वाई, आळस, अज्ञान या गोष्टी आहेतच, पण भयंकर तापलेलं ऊन, लांब लांब लाईन या सगळ्या गोष्टी आहेत. पण मतदानाची टक्केवारी वाढविण्याकरता सरकारकडून, सेवाभावी संस्थाकडनं, सुजाण नागरिकाकडून जनजागृतीचे काम सतत चालू आहे आणि या कामातच माझा एक खारीचा वाटा म्हणून मी ही कविता तयार केलेली आहे. आजच हा एक अल्पसा प्रयत्न आपण गोड करून घ्याल निश्चितच, ही खात्री आहे. यात दोन मित्रांचा संवाद मी दाखवलेला आहे. पहिला मित्र त्याला म्हणतोय की मतदानाला येणार की नाही आज. दुसरा त्याला सांगतोय की अनेक कारणं देतोय तो की एकुलती एक सुट्टी भेटली, आता आपण एन्जॉय करूया, किंवा ऊन खूप झालेलं आहे, लांब लांब लाईनी आहेत तिथं. आणि मग हा परत त्याला सांगतोय की नाही नाही, हे आपलं कर्तव्य आहे, हा हक्क आहे. आणि तो पटवून दिल्यानंतर मात्र शेवटी तो तयार होतोय मतदानाला. तर ऐकूया आपण मतदानाची जनजागृती. याला मी चाल दिलेली आहे, बोल राधा बोल संगम. तर पहिला मित्र म्हणतोय, लोकशाहीचा प्राण आलं इलेक्शन, बोल राजा बोल मतदान येणार का नाही, अरे बोल राजा बोल मतदान येणार का नाही. दुसरा म्हणतो नाही नाही नाही. का तर तो सांगतोय, सुट्टी मिळे आज एक, ठरवू मस्त पिकनिक, खेळू रम्मी खेळू चेस, पाहू क्रिकेट बघू रेस. दोन चार मताने फरक पडणार नाही, ऐक दादा ऐक मतदान येणार नाही. ऐक दादा ऐक मतदान येणार नाही. परत दुसरं कारण तो देतोय, ऊन खूप चटका देत, लंबी लाईन दडपण येत, बूथ आहे खूपच दूर, गर्दीचा तेथे महापूर, ताटकळत उभा उगी राहणार नाही. ऐक दादा ऐक मतदान येणार नाही. ऐक दादा ऐक मतदान येणार नाही. परत त्याला पहिला मित्र विनवणी करतोय, सांगतोय की देश आपुला आहे प्रजातंत्र, राष्ट्रभक्तीचा मनी जपू मंत्र, लोकशाहीचा आधार होऊ, भक्कम सरकार निवडून देऊ, सुजान नागरिक आम्ही याची देणार ग्वाही. बोल राजा बोल मतदान येणार का नाही? अरे बोल राजा बोल मतदान येणार का नाही? सर्वात मोठी ही लोकशाही, दाखवू जगा बोटावरची शाई, झटकू आळस बजवू हक्का, निर्भय होऊनी मारू शिक्का, लोकशाहीचे मार्क आम्ही बनणार नाही. बोल राजा बोल मतदान येणार का नाही? अरे बोल राजा बोल मतदान येणार का नाही? शेवटी मग तो दुसरा मित्रही म्हणतोय, त्याला कळतंय की आपण काय चूक करतोय, म्हणून तो पण म्हणतोय की हक्का बरोबर कर्तव्याची जाणीव तुम्ही आम्ही ठेवायाची, संधी नाही दवडायाची, सुदृढ सरकार निवडण्याची. जात पात धर्म काही पाहणार नाही. ऐक दादा ऐक मतदान येणार हाई. ऐक दादा ऐक मतदान येणार हाई. धन्यवाद. कविता आवडली असेल तर कृपया सबस्क्राईब करा या चॅनलला, फॉरवर्ड लाईक द्या. धन्यवाद.